लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष जस्टिस सुक्रे साहेब आणि सर्व, मी नावं घेत नाही, आयोगाचे सर्व सदस्य आणि मुख्य सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव आणि भांगे भांगे सर्वप्रथम मी सगळ्यांना आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांचे आभारही मानतो. याचं कारण एवढ्या जलद गतीने एवढा मोठा सर्वे आपण पूर्ण केला. मराठा समाजाचं शैक्षणिक आणि सामाजिक आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य शासनाने राज्य मागास वर्गाला टर्म्स ऑफ रेफरन्स दिला होता आणि त्याप्रमाणे राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वार फुटिंगवर, मी म्हणेन डे डे नाईट काम केलं आणि जवळपास यामध्ये साडेतीन ते चार लाख लोक डे नाईट काम करत होते आणि आपल्याला यामध्ये अनेक लोकांनी मदत केली, जे यापूर्वी देखील देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री असताना जे मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं आणि ते सुप्रीम कोर्टात टिकलं होतं, हायकोर्टामध्ये हायकोर्टामध्ये आणि दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. पण हायकोर्टामध्ये जे आणि म मागा मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात ज्यांनी ज्यांनी त्यावेळेस सहकार्य केलं होतं या सगळ्यांची मदत आपल्याला या कामामध्ये मिळाली आणि त्यामध्ये मागासवर्ग आयोग सुक्रे साहेबांनी आणि त्यांच्या टीमने ज्या ज्या गोष्टींची, ज्या ज्या यंत्रणांची आवश्यकता होती त्या सर्व यंत्रणा यामध्ये कामी आणल्या, त्यांचा त्यांचं सहकार्य घेतलं आणि आज हा अतिशय महत्त्वाचा असा अहवाल या ठिकाणी शासनाला त्यांनी सुपूर्द केलेला आहे. सदर अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठेवला जाईल आणि त्यामध्ये सादर करून शासन निर्णय घेईल आणि त्यासाठी विशेष अधिवेशन वीस तारखेला, वीस फेब्रुवारीला आपण जाहीर केलेलं आहे. त्या अधिवेशनामध्ये या बाबतीमध्ये चर्चा होईल. या कामामध्ये जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, मनपा आयुक्त आणि त्यांची सगळी टीम ही काम करत होती आणि जवळपास सव्वा दोन कोटींपेक्षा जास्त कुटुंबांचं सर्वेक्षण यामध्ये करण्यात आलं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की आदरणीय सुक्रे साहेब आणि त्यांच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. ज्या पद्धतीने काम झालेलं आहे त्यामुळे आम्हाला शासनाला विश्वास आहे की मराठा समाजाला शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणावर टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण, ओबीसीला कोणताही धक्का न लावता, इतर समाजावर कुठलाही अन्याय न करता या ठिकाणी मराठा समाजाला देय असलेलं टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देता येईल, मिळेल असा विश्वास आम्हाला वाटतोय. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून, आज जास्त बोलणं या ठिकाणी उचित नाही. आपण आम्हाला अहवाल दिलेला आहे, सुपूर्द केला आहे, त्यासाठी खूप आपण सगळ्यांनी मेहनत परिश्रम घेतलेले आहेत आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीने मनापासून आपल्याला धन्यवाद देतो.
सर सर जे मुद्दे आहेत ते यामध्ये आहेत ते मेन्शन करण्यात आलेले आहेत. महत्त्वाचे कोणत्या निकषाच्या आधारावरती हा पूर्ण सर्वे करण्यात आला?
काय
कोणत्या निकषाच्या आधारावरती पूर्ण हा सर्वे आलेला आणि कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ते याच्यामध्ये?
ते आता आयोग अहवाल आमच्याकडे आला आहे. अहवाल आता आम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवू, त्यानंतर याच्यामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर जे आता ओबीसी मध्ये काही मराठा समाजाची लोक म्हणजे कुटुंब आहेत ते ओबीसी मध्ये गेलेले आहेत. मग आता हे जे मराठा समाजाचं स्पेशल आरक्षण असेल ते त्यांना लागू होईल का?
नाही, याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण आपण देताना जे तुम्ही म्हणाला ते कुणबी दाखल्यांचा विषय, ज्याच्या जुन्या नोंदी कुणबी आहेत एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, त्या जुन्या नोंदीचा कायदा आहे पूर्वीचा, आपण काय नवीन केलेला नाही. आणि त्याप्रमाणे जुन्या नोंदी ज्या आहेत त्याचा वेगळा नियम आहे, कायदा आहे. आता हे मराठा आरक्षण जे आहे हे आरक्षण पूर्णपणे ज्यांना कुठल्याही नोंदी नाहीत आणि जे आपण पूर्वी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्याप्रमाणे हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे.
सर, मागच्या काळात सुप्रीम कोर्टाने काही त्रुटी ज्या आहेत त्या दाखवलेल्या होत्या, त्या त्रुटी आता या अहवालात दूर झालेल्या आहेत का किंवा करण्यात?
आता तेच अहवालामध्येच ते आता आयोगाने काम केलं ना, म्हणून तर मी त्यांना धन्यवाद दिलेत की ते सगळंच त्यांच्या समोर होतं. आता त्याच्यावर मी आज बोलणं उचित नाही.
सीएम साहेब पहिले कॅबिनेट समोर मांडतील. पहिला अधिकार कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट त्याच्यावर सविस्तर चर्चा करेल, मग त्यातले जे मुद्दे आहेत ते सीएम साहेब आपल्या पुढे नंतर देतील सगळे.
सर, मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत याच संपूर्णपणे मागणीला घेऊन. आता या उपोषणासाठी तुम्ही काय एक सूचना द्याल त्यांना आणि कधीपर्यंत हे मागणी?
नाही, खरं म्हणजे मी सांग एवढंच सांगू इच्छितो की आता आता वीस तारखेला विशेष अधिवेशन आहे, त्याच्या अगोदर कॅबिनेटमध्ये चर्चा होईल. सरकार एकदम सकारात्मकपणे काम करत आहे. सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून अतिशय स्पष्ट आहे की मराठा समाजाला टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी समाजाला इतर समाजाला धक्का न लागता ते मिळालं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि त्याप्रमाणे ज्या कुणबी जुन्या कुणबी नोंदी तपासण्याचं काम देखील आंदोलकांच्या मागणीनुसार केलं, जस्टिस शिंदे कमिटी अपॉइंट केली आणि त्याप्रमाणे कुणबी नोंदी देखील सापडल्या, त्यांना प्रमाणपत्रही त्या ठिकाणी देण्याचं काम सुरू केलं होतं. आणि त्यामुळे एक सकारात्मक सरकार असताना आंदोलनाची भूमिका घेणं मला वाटतं उचित नाही आणि त्यामुळे त्यांनी आंदोलन देखील मागं घेतलं पाहिजे. आज जेव्हा कोणी काही त्याच्यामध्ये अडथळे होते, काही बाबी अस्पष्ट होत्या अगोदरच्या जी आरमध्ये, त्या देखील आम्ही सुटसुटीत सुलभपणे दाखले कसे मिळतील ज्यांच्या कुणबी नोंदी जुन्या आहेत त्यांना. त्यामुळे सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे आणि त्यामुळे आंदोलकांनी सरकार सकारात्मक असल्यामुळे आंदोलन एकतर करायला नको होतं, दुर्दैवाने ते झालं. परंतु आता त्यांना आव्हान आहे की स सरकार हे सगळ्या गोष्टी करतंय आणि त्यामुळे आंदोलन मागे घ्यावं अशा प्रकारची विनंती माझी आहे.
तर आयोगाच्या या अहवालानंतर जरी मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण देणं आणि ओबीसी मधून ओबीसी मध्ये हे जरी आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा झाला तरी ओबीसी समाज यावरती नाराजीची भूमिका व्यक्त करतोय, त्यांना कसं सरकार हाताळणार?
नाही, यामध्ये पहिल्याच मी पहिल्यांदाच सांगितलं की सरकारची भूमिका कुठल्याही प समाजाचं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला देण्याची भूमिका नाही. ही भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून आम्ही मांडतोय आणि जे जे काय आम्ही निर्णय घेतोय ते कुठलेही निर्णय इतर समाजावर अन्याय होऊन मराठा समाजाला न्याय देण्याचं काम त्या मा ह्याच्यातून होईल असं कुठलंही आम्ही शेवटी सगळे समाज आम्हाला एक एकच आहे, एक समान आहे. त्यामुळे ही भूमिका सरकारची पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे आणि काही ओबीसी नेत्यांनी बघितलं, ते नोटिफिकेशन पाहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी भूमिका सकारात्मक स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आणखी ज्यांचा काही गैरसमज असेल तोही दूर होईल. धन्यवाद.
चीफ सेक्रेटरीना
हां,
ब्रीफकेस देऊन द्या. ब्रीफकेस आणि
ठीक आहे. हां हां हो, करायचं आहे, करूया.
याच्यामध्ये
ह्यात ठेवायचं.
ते पण ठीक.
या हे अनेक्शर.
आपण सध्या एक महत्त्वाची माहिती बघतोय. जवळपास मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळणार असं मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलंय. सव्वा दोन कोटी कुटुंबांचं या सगळ्या दरम्यान सर्वेक्षण झालेलं आहे आणि मराठा सर्वेक्षणाचा जो काही अहवाल आहे तो अखेर आता सरकारकडे सुपूर्द करण्यात आला.
ते उलट करा. हा,
युद्ध पातळीवर मागासवर्ग आयोगानं मराठा सर्व समाजाचं सर्वेक्षण केलं अशी माहिती मुख्यमंत्री शिंदेंनी दिली आहे. आता जे अहवाल, जी कागदपत्र सादर केलेली आहेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे मागासवर्ग आयोगाकडून, ते आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मांडलं जाणार आहेत.
हां, हे हे कोणाला द्यायचं आपण?
त्या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा होईल आणि त्यानंतर काय निर्णय असेल तो आम्ही सांगू असं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी नुकतंच पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे.
सेक्रेटरी साहेब हे.
तेव्हा आता आगामी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या मागासवर्ग आयोगाच्या अहवालावर चर्चा होईल. या सविस्तर चर्चेनंतर काय नेमकं समोर येत आहे, कुठला निर्णय नेमका सरकारकडून समोर येतोय हे बघणं महत्त्वाचं असेल. इतर समाजाचं आरक्षण काढून मराठ्यांना आरक्षण देणार नाही, त्या त्या समाजाचं आरक्षण तसंच राहील, त्याला धक्का न लावता कुठल्याही समाजावर अन्याय न करता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार असं मुख्यमंत्री शिंदे यांनी पुन्हा एकदा म्हटलंय.
तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे नुकतंच मागासवर्ग आयोगानं मराठा समाज याला आरक्षण देण्यासाठी म्हणून ज्या पद्धतीचं सर्वेक्षण केलं होतं मागचे अनेक दिवस, त्याचा जो अहवाल आहे तो अखेर आता सरकारकडे सुपूर्द झालेला आहे आणि आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा अहवाल मांडल्यानंतर त्याच्यावर सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर योग्य तो निर्णय आम्ही घेऊ असं मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे. मनोज जरांगे यांनी जे उपोषण केलं ते खरं तर करायला नको होतं, आंदोलन जे केलं ते करायला नको होतं, मात्र दुर्दैवानं ते झालं असलं तरी सध्या त्यांनी आता उपोषण थांबवावं, आंदोलन मागे घ्यावं असं असं आवाहन सुद्धा, अशी मागणी सुद्धा मुख्यमंत्री शिंदेंनी मनोज जरांगे यांना केलेली आहे.